प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ त्यांच्या सुनबाई आंबेडकर नगरात. देगलूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये नांदेड लोकसभेचे भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या प्रचारार्थ त्यांच्या सुनबाई सोनलताई संदीप राजूरकर यांनी अशोक कांबळे यांच्या घरी बैठक घेण्यात आली. यावेळी त्यांनी महिलांना मार्गदर्शन केले. त्यानंतर या प्रभागात घर चलो अभियानच्या अंतर्गत सर्वांना भारतीय जनता पार्टीला मतदान करा आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांना बहुमताने विजयी करा व त्यांना आशीर्वाद द्या ही विनंती करण्यात आली. यावेळी बहुसंख्य महिला पुरुष बांधव उत्साहामध्ये दिसून येत होते. Mind Light media.
किंवा बिना तिकिटाचं इतक्या सोयीसुविधा केलेल्या आहेत. भरपूर महिलांसाठी सवलती आहेत. गॅस, उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गॅस आलेले आहेत. खेडोपाडी सगळीकडे पाण्याची व्यवस्था झालेली आहे. रस्ते चांगले झालेले आहेत. आणखीन काही राहिले असेल ते हळूहळू होतात, एकदा सगळं होत नाही. आता 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष तर आपले पूर्ण कोरोनामध्ये गेलेले आहेत. त्याच्यावर 2.5 वर्षाचा कार्यकाळ साहेबांना भेटलाच नाही. उरलेल्या 2.5 वर्षामध्ये होतील तेवढे साहेबांनी कामं केलेले आहेत, चिखलीकर साहेबांनी, आणि अजूनही कामं करायची आहेत. हे तर तुम्हाला माहिती आहे की गेलेला माणूस तिथून परत येत नाही. गेलेल्या प्रत्येक माणसाचं काम ते करतात. मग असं काम करणारा माणूस आपल्याला पाहिजे का ज्यांची ओळख नाही असा माणूस पाहिजे? तुमची कामं कोण, हा, तुमची कामं ह्या भागामधले कोण करताय?
ओळखीचा माणूस पाहिजे ना आपल्याला. रमाकट.
अशोक.
अशोक लालू कांबळे करतात की नाही?
अशोक
ओळखीचे आहेत ना सगळ्यांना? हा, प्रत्येक तुम्ही प्रश्न कुठे येऊन मांडता तुम्ही.
करतात ना. मग अशोकची पण तिथं डायरेक्ट ओळख आहे, साहेबांसोबत तर आहेच. माझे मिस्टर म्हणजे तुमचे जावई, त्यांच्यासोबत एकदम चांगली ओळख आहे. मग जिथं आपली ओळख आहे, जिथं आपले कामं होतात, तशा माणसांना निवडून दिला तर हक्कानी तुम्ही म्हणजे तिथं त्यांना तिथे येऊन माझ्या मिस्टरांकडे तर त्यांना हक्काने सांगू शकते, दाजी हे हे काम आहे, दाजी आमचे एवढे कामं करून द्या म्हणून त्यांना आरामात सांगू शकते. बोलवा बरं जरा.
आपण गल्लीतली लाईट जरी गेली तरी तुम्ही अशोककडे येतो की नाही? अशोक, आज लाईट येणार गेली, खांब्याची वायर तुटले, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीपासून आपण अशोक जवळ जातो की नाही?
इकडे येते तू. ये बा मध्ये तुझ्या पप्पाला पण बोलू.
हक्काचा माणूस आहे की नाही आपल्याला पाहिजे?
आहे की नाही हक्काचा? मग त्या माणसाचं वरती कोणाकडे जास्त ओळख आहे, कोणाकडे जास्त माणूस हक्काने जाऊ शकतो ते बघायचं.
अशोकला या म्हणा. फोनवर बोला, फोनवर बोला.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फक्त आपल्याला मोदी साहेबांना निवडून आणायचं हे डोक्यात ठेवायचं. आता आज उद्यामध्ये कोणी येईल, काहीतरी देईल, हे करेल, ते करेल, घ्या, कोणाचं घेऊ नका म्हणत नाही, कोणाचं घ्यायचं त्याचं घ्या, पण डोक्यात एक ठेवा की आपल्याला मोदी साहेब पाहिजेत. मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही. भरपूर त्यांनी राम मंदिरासारखे विषय हे केलेत आजपर्यंत. ह्या 2.5 वर्षामध्ये बघितलं का तुम्ही आतंकवादी हल्ला? नाही तर आधी किती झाले होते बॉम्बस्फोट, इकडे झाला बॉम्बस्फोट, तिकडे झाला बॉम्बस्फोट, मुंबईला एका दिवसामध्ये 7-7 बॉम्बस्फोट झाले. झालं काय इतक्या दिवसांमध्ये?
मध्ये बसा, दर्जावर बसा.
प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येकाच्या घरात टीव्ही आहे, सगळ्यांना सगळं माहिती आहे आता काय चाललंय देशामध्ये, देशाच्या बाहेर काय चाललंय हे सगळं.
हा, मध्ये बसा.
आणि सगळे बऱ्यापैकी शिकलेले आहोत. शिकण प्रत्येक घरामध्ये शिक्षण पोहोचलेलं आहे. तुमचे मुलं बाळं तुम्हाला सांगतात, माय असं चाललंय, हे झालं बघ, ते झालं बघ, सांगतात. बरोबर आहे की नाही? हा, मग उद्या 26 तारखेला आपल्याला कमळाला मतदान करायचंय. आज मला इथं कोणी बोलवलं नाही, मी हक्कानी काल रात्री अशोकला फोन करून मला यायचंय तुमच्या एरियात सगळ्यांना भेटायला, म्हणून मी भेटायला आले बायलेक म्हणून तुमची, बरोबर आहे की? बायलेक म्हणून आले तर हक्कानं उद्या कमळाला मतदान करा आणि नंतर आमच्याकडून कामं करून घ्या. जे काही असतील ते कामं तुमचे सगळे कामं करूत आपण, बरोबर? हां, मग येऊ मी आता.